नमस्कार, मी सुमित पाटील आणि आज आपण आलोय गडहिंग्लज तालुक्यातल्या जरई या गावामध्ये. इथं आपण सौ गीता शिंदे यांच्या भाकरीसाठी प्रसिद्ध असलेल्या अन्नपूर्णा प्रोडक्ट्स बद्दल जाणून घेणार आहोत.
एकोणीस मध्ये आम्ही चालू केलेला आहे, गट स्थापना केलेला आहे. बाजरीचं भाकरी करताव आहे, मक्याचं भाकरी करताव, जुंधळ्याचं भाकरी करताव, तांदळाचं करताव, नाचण्याचं करताव. आमच्याकडे भाकरी, चटणी, पापड, लोणचं मिळतात.
हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला आर्थिक पाठबळाची गरज होती, तर यासाठी उमेद अभियानानं तुम्हाला कशी मदत केली?
आम्हाला उभे उमेद अभियानाकडून पहिल्यांदा एक लाख रुपये कर्ज आलं.
आधी भाकरी आमचं मशीन लहान होतं. गटाकडनं एक लाख रुपये आल्याला घेऊन आम्ही मशीन आणलं आणि मोठ्यानं भाकरी चालू केलं. आधी थोडं भाकरी होत होतं, आता हजार भाकरी होत्यात, हजार भाकरी खपत्यात.
याआधी तुम्ही कधी maharashtra महालक्ष्मी सरस या प्रदर्शनामध्ये भाग घेतलाय?
नाही जायला, आणि ह्या वर्षी नक्की जाणार.
तर आता उमेद टीम आणि तुम्हाला ऐकणाऱ्या महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही जसं उमेद अभियानाकडून म्हणजे आम्हाला जशी मदत मिळाली तशा आम्ही जसं पुढे गेलो तसं प्रत्येक स्त्रीना म्हणजे आपण पण काहीतरी करायची ताकद दाखवायला पाहिजे.
तुम्हालाही अन्नपूर्णा प्रोडक्ट्स मधून ऑर्डर द्यायची असल्यास नक्की संपर्क करा. आणि गीताताईंसारख्या अशा जिद्द आणि चिकाटीने व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी maharashtra महालक्ष्मी सरस हे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. यामध्ये पाचशेहून अधिक स्टॉल्स असतील, ज्यामध्ये महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महिलांना आपली उत्पादने अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्यासपीठ मिळेल. हे प्रदर्शन विनामूल्य आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि महिलांच्या या कार्याला प्रोत्साहन द्या.